Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रामध्ये. कारंजा मानोरा विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार राजेंद्र पाटणी यांचे शुक्रवारी सकाळी मुंबईत प्रदीर्घ आजाराने वयाच्या एकोणसाठव्या वर्षी निधन झाले. दरम्यान आज वाशिम शहरातील जवाहर कॉलनी येथे त्यांच्या राहत्या घरून अंत्ययात्रा निघाली. यावेळी त्यांना अखेरचा निरोप देण्यासाठी मोठा जनसमुदाय लोटला होता. आमदार पाटणी यांच्या निधनामुळे जिल्ह्याच्या राजकीय क्षेत्रात पोकळी निर्माण झाली असून सर्व स्तरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. पाटणी यांचे शिवसेनेतून राजकीय प्रवास सुरू झाला. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तीन या कालावधीत ते शिवसेनेकडून विधान परिषद सदस्य होते. तसेच दोन हजार चारच्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेच्या तिकिटावर कारंजातून विजयी झाले होते. एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार तीन या कालावधीत ते शिवसेनेकडून विधान परिषद सदस्य होते. सभागृहात त्यांनी अनेक प्रश्नांवर अभ्यासपूर्ण उपाय सुचवले होते. आता अकोल्यातून एक बातमी समोर येते. राष्ट्रवादी आमदार अमोल मिटकरींच्या घरासमोर आता पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. फोनवरून मिळालेल्या धमकीच्या कॉलनंतर हा बंदोबस्त लावला आहे. यामध्ये जवळपास सात ते आठ पोलीस कर्मचारी तैनात करण्यात आले आहेत. सिव्हिल पोलीस स्टेशन ठाणेदार अजित जाधव हे मिटकरींच्या निवासस्थानी आहेत. अकोला शहरातल्या तोष्णीवाला लेआउट मधील मिटकरींच्या निवासस्थानी हे पोलीस तैनात झाले आहेत. आमदार अमोल मिटकरी यांना काल दिवसभरात धमकीचे पाच ते सहा कॉल आले होते. घरावर आणि वाहनांवर दगडफेक करण्याची धमकी फोनद्वारे देण्यात आली. माझ्या परिवारातील कोणाच्याही केसाला धक्का लागल्यास त्याला जबाबदार खदान आणि अकोला पोलीस राहणार असल्याचं ते म्हटले आहेत. या संदर्भात त्यांनी काल रात्री खदान पोलिसात आपली तक्रार नोंदविली आहे. नरेश राऊत नामक व्यक्तीने ही धमकी दिली असून तो पोलीस बॉयज संघटनेचा व्यक्ती असल्याचं सांगण्यात आलंय. दहा हजार रुपयांमध्ये सुपारी घेऊन ही धमकी देण्यात आल्याचं मिटकरी यांनी म्हटलंय. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या वाशिमच्या मालेगाव तालुक्यातील काळामाथा येथे श्री संत आवलिया महाराज यांची नवसाला पावणारा देव म्हणून पंचक्रोशीत ख्याती आहे. इच्छापूर्तीसाठी बोललेले नवस फेडण्यासाठी काळामाथा येथील यात्रा महोत्सवादरम्यान लाखो भाविक भक्त आपल्या कुटुंबासह काळामाथा येथे येतात व आवलिया महाराजांना पुरणपोळीचा नैवेद्य खाऊन शेंडीने गाडे ओढून आपला नवस फेडतात. आज काळामाथा येथे लाखो भावी भक्तांनी शेंडीने गाडे ओढून नवस फेडलाय.
मी भाजपाच्या चिन्हावर लढणार नाही, आम्हाला लोकसभेसाठी जागा द्यावी हा आमचा आग्रह आहे. भाजपाने आम्हाला सिरियस घ्यावे, मी युतीतून बाहेर पडणार नाही, आम्हाला जागा मिळणार आहे. आमचे नेते महातेकर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना भेटले आहेत, त्यांनी आमची भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवली आहे, असे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे प्रमुख रामदास आठवले म्हणाले. ते मुंबईत बोलत होते. बारामती लोकसभा मतदारसंघासाठी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या लोकसभा एंट्रीची नांदी झाली आहे. त्यांना लोकसभेची उमेदवारी मिळणार असल्याची दाट शक्यता आहे. त्यातच आता सुनेत्रा पवार यांचे भावी खासदार म्हणून बॅनर लागले आहेत. बारामतीतील आमराई परिसरात हे बॅनर लागले आहेत. आमराईतील सचिन काकडे या कार्यकर्त्यांनी सुनेत्रा पवार यांचे भावी खासदार म्हणून बॅनर लावले आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अजित पवारांमुळे शरद पवारांना रायगडावर जावं लागलं. आता तुतारी कोठे आणि किती वाजते हे पाहावं लागल, असं म्हणत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शरद पवारांवर निशाणा साधलाय. देवेंद्र फडणवीस आज पुणे दौऱ्यावर आहेत. Maharashtra M S M E defence एक्स्पोला ते भेट देणार आहेत. मात्र त्यापूर्वी त्यांनी माध्यमांशी बोलताना विविध विषयांवर भाष्य केलंय. त्यासोबत शरद पवारांच्या रायगडावरील चिन्हाच्या लॉन्चिंगच्या कार्यक्रमावर टीका केली आहे. श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा वाढदिवस म्हणजे सातारा जिल्ह्याला पर्वणीच असते. अशातच या दिलदार नेत्याचा वाढदिवस साजरा करण्यासाठी गेल्या चार दिवसांपासून लगबग सुरू आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांच्या फलकांनी माहोल बदलून गेला आहे. त्यानिमित्त त्यांचे समर्थक कार्यकर्त्यांनी चाहत्यांनी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. आज आनंदाचा दिवस आहे. उदयनराजे कायम उत्साहात असतात असे म्हणत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी स्तुतीसुमने उधळली. ते साताऱ्यात माध्यमांशी बोलत होते. उल्हासनगरमधील गोळीबार प्रकरणी मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी पहिल्यांदाच वक्तव्य केलं आहे. राज ठाकरे म्हणाले, गणपत गायकवाड यांनी इतकं टोकाचं पाऊल का उचललं, त्यांची चौकशी झाली पाहिजे. भाजप आमदार गणपत गायकवाड यांच्याकडून शिंदे गटाचे कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांच्यावर गोळीबार करण्यात आला होता. पोलीस स्थानकात गोळीबार केल्याने अख्खा महाराष्ट्र हादरला होता.
राज्य सरकारचे महानंदा एन डी डी बीला म्हणजेच राष्ट्रीय डेअरी विकास बोर्डाकडे चालवायला देण्याबद्दलच्या हालचाली तीव्र केल्या आहेत. त्यामुळेच राज्य सरकारने एन डी डी बी बरोबरच करत असलेल्या कामाचा मसुदा सार्वत्रिक करावा अशी मागणी किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवलेंनी केली आहे. वसई पश्चिमेच्या बाभोळा रोड येथे मोटारसायकल आणि कारची समोरासमोर जोरदार धडक झाली होती. यामध्ये दुचाकीस्वार तरुण गंभीर जखमी झाला होता. ही घटना शुक्रवारी रात्री दहाच्या सुमारास घडली. अनिकेत क्युटिहो असे जखमी झालेल्या मोटारसायकल स्वाराचे नाव आहे. दुचाकी आणि कारच्या धडकेचा थरकाप उडवणारा व्हिडिओ सध्या समोर आला. या धडकेचा C C T V footage सध्या चांगलेच व्हायरल होत आहेत. सह्याद्री सुपरफास्ट बातमीपत्रात इथेच थांबतोय. तुम्ही पाहता news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.